स्वतंत्र आणि स्वयं ब्रह्म मीच असे. कारण ते ब्रह्म कसं आहे? स्वतंत्र आहे. आपलं अस्तित्व कोणाच्या असण्यावर अवलंबून नाही आणि कोणाच्या नसण्यावर सुद्धा अवलंबून नाही. म्हणून आठव नाठव गेला भावा भाव, झाला स्वयमेव पांडुरंग. म्हणून आठवण आणि नाठव म्हणजे विसर याच्या पलीकडं आपलं स्वरूप आहे. त्याचा कधी विसरही होत नाही आणि त्याला आठवण ठेवायची गरज नाही. आता एकदा देवबाप्पानं सांगितलं की ही तुमची धर्मपत्नी आणि तुम्ही हिचे धर्मपती, मग आता रोजच बोला म्हणायचं का?
सांगायची गरज नाही.
सांगायची वाच्यता करायची काही गरज नाही ना, ते आहेत ना. ते म्हणजे तसं नाही, तू सांगितलं तरच मी आहे. <laughs> आता तिला काम येतं ना, हं? बाकीचे काम डबा आहे ऑफिसचा, ह्या लेकराचा डबा आहे, याच्या ऑफिसचा डबा आहे, मग बाकीचे तिला काम आहेत ना. मग तसं या वृत्तीला सुद्धा काम आहेत ना दुसरे कोणते, जागृतीत का कमी काम आहेत का? मग तसं ती वृत्ती नेहमीच ब्रह्माकार कशी राहील? नेहमी वृत्ती ब्रह्माकार राहू शकत नाही, कारण वृत्ती बदलणारी आहे. आणि